वड सावित्रीचा पुसते वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्रानं केला चढ साजनी बाय ग, बेंद्रानं केला चढ साजनी बाय ग. बेंद्राची घेते काऊ, बेंद्राची घेते काऊ, पंचमी आली जाऊ साजनी बाय ग, पंचमी आली जाऊ ग, पंचमी आली जाऊ साजनी बाय. पंचमीला करते दिंड, पंचमीला करते दिंड, गौराईची आली तोंड, गौराईची आली तोंड, गौराईची निवडते डाळ, गौराईची निवडते डाळ. घट्टाची आली माळ, घट्टाची आली माळ, घट्टाच्या सोडते गाठी, घट्टाच्या सोडते गाठी. शिलंगणानं केली दाटी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, शिलंगणाचं घेते सोनं, दीपवाळीनं केलं यन साजनी बाय ग, दीपवाळीनं केलं यन साजनी बाय ग. दीपवाळीच्या पदरते पंत्या, दीपवाळीच्या पदरते पंत्या, संक्रांती आल्या त्या निंत्या, संक्रांती आल्या त्या निंत्या. संक्रांतीचा पुसते वंसा, संक्रांतीचा पुसते वंसा, महापुण्यमधी घवसा साजनी बाय ग, महापुण्यमधी घवसा साजनी बाय ग. पुनवची लाटते पोळी, पुनवची लाटते पोळी, शिपण्यानं दिली हाळी, शिपण्यानं दिली हाळी. शिपण्याचा खेळते रंग, शिपण्याचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग साजनी बाय ग, पाडवा आला जबरदंग साजनी बाय ग. पाडव्याची उभारते गुढी, पाडव्याची उभारते गुढी, आकी तिनं घेतली उडी साजनी बाय ग, आकी तिनं घेतली उडी साजनी बाय ग. आवडलं का?
आवडलं.
आवडलं का? कलमाती कितींदा चिखलावी बाय, कितींदा चिखलावी, अशी माती सुरेख बाई ओटाजी घालावा, ओटाजी घालावा, असा ओटा सुरेख बाई जात जी रवाव, जात जी रवाव, असं जात सुरेख बाई गहूजी दळाव, गहूजी दळाव, असं गहू सुरेख बाई सोजीजी काढावी, सोजीजी काढावी, अशी सोजी सुरेख बाई करंजा कराव्या, करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई माहेरी धाडाव्या, माहेरी धाडाव्या. असं माहेर सुरेख बाई काय कौतुक करीत, कौतुक करीत. असं माहेर सुरेख बाई कौतुक करत, कौतुक करत. अक्कल माती चिखल माती कितींदा चिखलावी, कितींदा चिखलावी. अशी माती सुरेख बाई ओटाजी घालावा, ओटाजी घालावा. असा ओटा सुरेख बाई जातजी रवाव, जात ग रवाव. असं जात सुरेख बाई डाळजी दळावी, डाळजी दळावी. अशी डाळ सुरेख बाई लाडूजी बांधावे, लाडू लाडूजी बांधावे. असं लाडू सुरेख माई माहेरी धाडाव, माहेरी धाडाव. असं माहेर सुरेख बाई कौतुक करत, कौतुक करत. असं सासर दोडबाई कोंडून मारीत.
आजी आमची गाणं म्हणून दमलेली आहे.
पिकीत रस गळत, कोकणचा राजा जिम्मा खेळतो. Jim por gym कपाळाचा जिम, जिम गेला उठून पोरी गेल्या पळून. Jim por gym कपाळाचा जिम, जिम गेला पळून, पो जिम गेला उठून पोरी गेल्या पळून. कोकणचा राजा जिम्मा खेळतो, आंबा पकतो रस गळतो. कोकणचा राजा जिम्मा खेळतो. Jim por gym कपाळाचा जिम, जिम गेला उडून पोरी गेल्या पळून. आवडलं का?
आवडलं. कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. त्यांच्या जोडव्याचा नाद घुमतो अंगणी, घुमतो अंगणी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी. gaurai आली माझी gaurai आली, नवसाला पावणारी माझी आई आली. gaurai आली माझी अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी आली. gaurai आली माझी gaurai आली, आली आली gaurai आली. नवसाला पावणारी आली आली gaurai आली आली gaurai आली.
नवसाला पावणारी gaurai आली, माझी gaurai आली. नवसाला पावणारी माझी आई आली, gaurai आली. तारी काठ नऊवारी थाट, मोगरा गजरा साज के साथ, नजरेचा नखरा हा तोरा, डोळ्यात काजळ हा किनारा, अवखळ अल्लड लाजरी ही, कोर साजनी कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली. लाडाची नवसाची gaurai माझी, बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची, जर तारी काठ नऊवारी थाट, मोगरा गजरा साज के साथ, जरतारी काठ नऊवारी थाट, गजरा साज के साथ. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. कपाळी कुंकू लाल ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. नाकामधी नथ ग, नाकामधी नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. कानामध्ये झुल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. गळ्यात मोहन माळ ग, सो सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. हाती हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. पायामध्ये चाळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर हाती चुडा ग. हिरवा भांग लाल सिंदूर तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. उंबरट्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. रुपयाचे ग लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्याली दारी माझ्या ग. उंबरट्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. चला ग बायानो ओटी भरा, gaurai आली आपल्या घरा. चला ग बायानो ओटी भरा, gaurai आली आपल्या घरा. चला ग बायानो ओटी भरा, gaurai आली आपल्या घरा. सर्व जमुनी आरती म्हणा, नाचून गाऊनही धुंदही म्हणा, नाचून गाऊनही धुंदही म्हणा. निर्मळ मनान वंदन करा, gaurai आली आपल्या घरा. या ग देवीच्या वसा करा, फुगड्या घालून फेरी धरा. असाच राहू द्या भक्तीचा झरा, असाच राहू द्या भक्तीचा झरा. gaurai आली आपल्या घरा. गौराईचा जडला छंद, देई संसारी सुख आनंद, देई संसारी सुख आनंद. स्वभाव मातेचा प्रेमळ खरा. चला ग बायानो ओटी भरा, gaurai आली आपल्या घरा. चला ग बायानो ओटी भरा, gaurai आली आपल्या घरा.
बाय तुमच्या अंगणी सोनचाफा लावूनी, सोनचाफा लाविला, चला बाय कळ्या तोडायला. आम्ही कळ्या तोडितो, हार सुंदर गुंफितो. हारा हारा प्रेमाळू, तिकडून आले वनमाळी. वनमाळी वनमाळी दान द्या, वनमाळी वनमाळी दान द्या, वनमाळी वनमाळी दान द्या. निळ्या घोडी बैसून जा. निळी घोडी वाकली, निळी घोडी वाकली, सखुबाई सुंदर हासली, सखुबाई सुंदर हासली. सखुबाई तुमच्या अंगणी सोनचाफा लावूनी, ऐसा चाफा फुलेला, चला बाई कळ्या तोडायला. आम्ही कळ्या तोडितो, हार सुंदर गुंफितो. हारा हारा प्रेमाळ, तिकडून आले वनमाळी. वनमाळी वनमाळी दान द्या, निळ्या घोडी बैसून जा. निळी घोडी वाकली, सखुबाई सुंदर हासली. बदल.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ज्ञान.
तुझ्या भावाचा मोठा दर्रारा फाती फर्रारा पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागिवली पोरी पिंगा. तुझ्या बहिणीचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा. तुझ्या पोराचा भारी दर्रारा पती फर्रारा पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, शालू नेसलेली बहीण तुझी ग सून माझी ग पोरी पिंगा. फेटेवाला ग भाऊ माझा ग जावाय तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझी ग बाज तुझी ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा. झालं की त्याला जोडलं.